नमस्कार मित्रांनो, पू दक्षिण पूर्व रेल्वेमध्ये नवीन भरतीची अधिसूचना सुरू करण्यात आलेली असून या अधिसूचनेच्या माध्यमातून जवळपास एक हजार सातशे पंच्याऐंशी रिक्त जागासाठी भरती होणार आहे. सदर भरतीकरिता इच्छुक व पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवारांना शेवटची तारीख ही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस देण्यात आलेली आहे. या विहित मुदतीत उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर दक्षिण पूर्व रेल्वे अप्रेंटिस पदाच्या एक हजार सातशे पंच्याऐंशी जागासाठी भरती या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा आणि मिळणारी वेतन श्रेणी इत्यादीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी आणि एकूण रिक्त जागा आहे एक हजार सातशे पंच्याऐंशी. आणि शैक्षणिक पात्रता बघूया. अप्रेंटिस प्रशिक्षणार्थीसाठी पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण, संबंधित ट्रेडमध्ये I T I किंवा एन सी व्ही टीचा कोर्स केलेला असला पाहिजे. तर परीक्षेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर वयोमर्यादा तुम्हाला अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे एकवीस एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्ष असणे गरजेचे आहे. आणि एस सी एस टीसाठी पाच वर्षासाठी सूट आहे, तर ओ बी सीसाठी तीन वर्षासाठी सूट आहे. आणि परीक्षेसाठी तुम्हाला जनरलसाठी शंभर रुपये आणि एस सी सा S C S T P W D महिलाकरता कोणतीही फी घेतली जाणार नाही. आणि पगार तुम्हाला रेल्वे विभागाकडून ठरवण्यात आलेल्या नियमानुसार तुम्हाला पगार भेटण्यात येईल. आणि नोकरीचे ठिकाण हे कोलकाता, पश्चिम बंगाल आहे. आणि अर्ज करण्याची पद्धत तुम्ही ऑनलाईन प्रकारे ऑन अर्ज करू शकता. आणि शेवटची तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.